नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत आळूची पातळ भाजी किंवा आळूचं फतफत. आता आळूचं फतफत आपण कशा प्रकारे बनवलं त्याचे साहित्य आणि कृती पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय आळूची पातळ भाजी किंवा आळूचं फतफत. त्याच्यासाठी इथं आपण आळूची पानं एक दहा ते बारा आळूची पानं घेतलेली आहेत. हा भाजीचा आळू आहे मंडळी. आणि इथं हे आपलं जे साहित्य आहे हे भाजीसाठी लागणारं साहित्य मी सांगते तुम्हाला. इथं आपण गूळ घेतलेला आहे, मेथी दाणे घेतलेले आहेत, गोडा मसाला एक चमचा घेतला आहे, लाल मिरची पावडर एक चमचा घेतली, हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत दोन हिरव्या मिरच्या, आणि खोबऱ्याचे काप करून घेतले, सुक्या खोबऱ्याचे काप आहेत. एक वाटी आपले शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत हे. चिंचेचा कोळ आपल्याला करायचा आहे. चिंच घेतलेले आहे, एक लिंबा एवढी चिंच घेतली आपण, कारण आपले दहा ते बारा आपली अळूची पानं आहेत त्याच्याप्रमाणे आपण चिंच घेतली. एक अर्धी वाटी आपण चणा डाळ भिजवून घेतलेली आहे, म्हणजे भिजत घातलेली आहे, आणि ही डाळ आपल्याला आता भाजीसाठी पाहिजे. आणि इथं दोन हिरव्या मिरच्या अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, ही जी आपण पानं घेतलेली आहेत ही पानं भाजीचा आळू आहे मंडळी. हा आपला वडीचा आळू वेगळा असतो आणि भाजीचा आळू वेगळा असतो. भाजीच्या आळूची जी पानं असतात ती एकदम पातळ अशी पानं असतात आणि त्याचे देठ पण पांढरे देठ असतात आपल्या ह्या पानांचे. भाजीच्या आळूचे देठ असे सफेद कलरचे असतात. आणि वडीचा जो आळू असतो तो वडीचा आळू कलरला पण एकदम डार्क असतो, हिरवागार डार्क कलर, हिरव्या डार्क कलरमध्ये तो ती पानं येतात वडीची. ह्या पानाचा कलर थोडा लाईट असतो आणि ही पानं पातळ असतात, वडीची पानं थोडी जाड असतात. तर बाजारामध्ये समजा आपल्याला जर भाजीचा आळू नाही मिळाला तर आपण वडीचा आळूसुद्धा ह्याच्यासाठी वापरू शकतो. पण भाजीचा आळू जर मिळाला तर ह्या आळूची भाजी खूप छान लागते, ह्या पानांची भाजी. तर आपण आता दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला भाजी करायची. आता आपण हा जो भाजीचा आळू आहे, ही आळूची पानं आहेत, ती पानं छानपैकी अशी आपण कट करून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण पानं कट करून घेतली. थोडासा देठ मी पाठीमागं ठेवलेला आहे, कारण मी आळूचा जो देठ घेणार आहे भाजीला तो संपूर्ण सगळा अख्खा देठ नाही घ्यायचा आपल्याला, थोडंस थोडेसेच देठ घेणार. देठामध्ये चव असते, पण भाजीचा जो आळू असतो तो आळू खाजरा असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, देठ घ्यायचेत आपण, पण हा पहा आपण हा जास्ती देठ घेणार नाही, पाठीमागचा जो आहे तो कट करून टाकणार आहे. आणि थोडे असे असे थोडे थोडेच देठ घ्यायचेत आपल्याला, म्हणजे पाठीमागचा जो जाड भाग आहे तो आपण कट करून टाकतोय आणि जे कोवळे देठ आहेत तेवढेच आपल्याला घ्यायचेत.
म्हणजे आळू जास्ती जी भाजी आपण करतो ती भाजी जास्ती खाजत नाही आपली, कारण हा भाजीचा आळू खाजरा असतो, वडीचा आळू खाजरा नसतो. तर त्याच्यामुळे हे देठ जे आपण जे कधी कधी आपण संपूर्ण देठ घेतो तर ते न घेता फक्त कोवळावरचा जो भाग असतो तोच आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, हा जो खालचा जाड भाग आहे तो मी कट करणार आहे आणि वरची फक्त कोवळे देठ घेणार आहे आपण अशा प्रकारे. आता आपण हे जे देठ आहेत हे देठ आपल्याला असे सोलून घ्यायचेत. वरती जे त्याला साल आहे हे असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपण आज पारंपरिक पद्धतीने आळूचं फतफत बनवतोय मंडळी. हे पहा, अशा प्रकारे हा पूर्ण देठ आपल्याला असा ह्याची सालं काढून घ्यायची ह्या देठाची आणि मग आपण बारीक चिरणार आहे हा देठ. बाजारात जेव्हा आपण आळूची पानं घेतो मंडळी त्याच वेळेस आपण भाजीवालीला भाजीचा आळू मागायचा, म्हणजे आम्हाला भाजीसाठी आळू द्या म्हणायचं. मग भाजीचा आळू वेगळा आणि आपला वडीचा आळू वेगळा असतो. आणि जर तुम्हाला वडी करायची असेल तर वडीचा आळू मागा, तो जास्ती खाजरा नसतो वडीचा आळू. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला आता देठ का हे सालं काढून घ्यायची देठाची. हे पहा, अशा प्रकारे अशी सालं काढायची आपल्याला. अशा प्रकारे आपण आता ही सगळी देठं सोलून घेतलेली आहेत. पूर्ण त्याच्यावरचं जे हे होतं आपण साल काढून घेतलेलं आहे देठावरचं. आता हे देठ आपल्याला बारीक कापायचे आणि त्याच्याबरोबरच आपण आता हे आळू पण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता ही आळू पण आपल्याला बारीक चिरायचे. आपल्याला जे आळूचं फतफत करायचं त्याच्यासाठी आपल्याला बारीक अशी आळू चिरून घ्यायची ही दाखवते मी. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो आळूची पानं आहेत हे आपण अशी एक एकत्र करून घ्यायची आणि त्याचा असा छानपैकी रोल करायचा आहे आपल्याला गोल असा आपल्याला रोल करायचा आहे. आणि रोल करून आता ही पानं आपण कट करणार आहे. हे बघा, पातळ अशी पानं आपल्याला कट करून घ्यायची. जेवढी आपण आळू बारीक चिरून घेणार तेवढा आपला आळू शिजायला पण छान छान शिजतो एकदम. आता इथं माझी पानं एकदम कोवळी आहेत. जर तुमची पानं थोडीशी जाडसर असतील तर तुम्ही थोडासा पाठीमागचा जो शिरांचा भाग असतो आळूचा तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्याबरोबरच हा आता आणखी एक कट मारूया आपण ह्याच्यावरती. जेवढा होईल तेवढा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आळू. खूप छान भाजी होते बरं काही मंडळी, आळूचं फतफतं पारंपरिक रेसिपी आहे, चवीला पण खूप छान लागते, खायला छान लागते. बारीक अशी चिरून घेऊया आपण. आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया हा आळू. अशाच प्रकारे आपण दुसरा पण आळ पानं आहेत ती बारीक करूया, चिरूया. आता मी तुम्हाला जे सांगितलं की इथं जो हा जो पार्ट असतो आपला, जर ही पानं माझी छोटी आणि कोवळी आहेत, पण जर पानं मोठी असतील तर हा जो पोर्शन आहे हा पण तुम्ही काढून घ्यायचा आहे, कारण हा थोडासा खाताना कचकच लागतो, म्हणून हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता पानं कोवळी असल्यामुळं मी नाही काढलेला. आता ह्याचा असाच रोल करायचा आहे आपल्याला. हा पहा, असा रोल करून आपण आता हे कट करूया. असंच आता हे बारीक एकदम बारीक कट करून घ्यायची पानं आपल्याला, जेणेकरून जेव्हा कुकरला आपण शिजवणार हे तर छानपैकी आपला आळू शिजला जाईल आणि आपल्याला हटायला पण सोपा पडेल. आणि भाजी आपली अशी से काय म्हणतो आपण, भाजी वेगळी पाणी वेगळं असं होणार नाही, एकसारखी भाजी होईल आपली. आता ह्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया.
आता आपण ही देठं पण चिरून घेऊया. बारीक अशी ही देठ पण आपल्याला चिरायची. देठामध्ये सुद्धा चव असते बरं का, देठं टाकून देऊ नका तुम्ही. भाजी करताना देठ तर आपल्याला पाहिजेतच. जर आपल्या घरामध्ये बाळ झालेलं असेल, बाळंतीण असेल तर तिच्यासाठी सुद्धा ही भाजी खूप उपयोगी आहे. aluchi bhaji नेहमी बाळंतणीला देतात. बाळाच्या दुधासाठी ही भाजी फार उपयोगाची आहे. फक्त तिखटाचं प्रमाण कमी ठेवायचं, शेंगदाणे डाळ टाकायची नाही, पण बाकीचं तुम्ही टाकू शकता आळूच्या भाजीला जेव्हा आपण बाळंतणीसाठी भाजी करणार आहे. लसूण मिरचीवरती आपण फोडणी करू शकतो बाळंतणीसाठी, पण मिरचीचं प्रमाणसुद्धा कमी ठेवा. बाकी गूळ, थोडंसं लिंबू पिळून किंवा चिंच अगदी कमी प्रमाणात टाकूनसुद्धा आपण ही भाजी करू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूयात. हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत ते टाकूयात. आणि इथं मी एक दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या टाकूयात. आणि ही जी आपली चणा डाळ आहे ती आपण टाकतोय. चणा डाळ आपण भिजवून घेतलेली आहे. एक दोन ते तीन आपण लसूण पाकळ्या टाकूयात. जे लोक लसूण खात नाहीत त्यांनी स्किप केला तरी चालेल. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि पाणी टाकून आपण कुकरला चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. आता आपण भाजी बुडेल एवढं पाणी टाकूया. थोडंसं आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, जास्ती नाही टाकणार आहे आपण, थोडंसं मीठ टाकूया.
हे पहा, नंतर आपण भाजी करताना सुद्धा मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण ही भाजी कुकरला लावणार आहे. एक चार शिट्ट्या झाल्या की मी दाखवते तुम्हाला. आता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. हे पहा, आपण कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपली चणा डाळ शिजली का आपण बघूया. चणा डाळ पण आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण रवीने ही भाजी घोटून घेऊया. भाजी आपल्याला घोटून घ्यायची ही, जास्ती पण एकदम पण बारीक नाही करायची आपल्याला ही भाजी घोटायची, पण एकदम त्याचा गाळ पण नाही करायचा. आणि एकदम आपल्याला कचकच पानं पण लागली नाही पाहिजे. पानं आपली छान शिजली त्याच ऑलरेडी, पण थोडीशी घोटून, जास्ती घोटायची नाही ही भाजी आपल्याला. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. कढई छान गरम झाली आपली. आता आपण तेल टाकूया भाजीसाठी. आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. जिरं टाकूयात आपण, मोहरी टाकूयात, एक अर्धा चमचा हळद टाकूया, थोडंसं आपण हिंग टाकलाय, कढीपत्ता टाकूयात, मिरचीचे तुकडे टाकलेत आपण, मेथी दाणे टाकूया. छानपैकी ही फोडणी परतायची आपल्याला.
आता हा आपण ठेचलेला लसूण आहे तो टाकूया. खमंग अशी फोडणी आपल्याला परतून घ्यायची. आता आपण मसाले टाकूया. हा आपण गोडा मसाला घेतलेला आहे एक चमचा, आपले पोह्याचा चमचा असतो तो चमचा आहे. गोडा मसाल्याने ही भाजी खूप छान होते बरं का, खूप छान चव येते गोडा मसाल्याने ह्या भाजीला. लाल मिरची पावडर आहे एक अर्धा चमचा आहे. खमंग असा वास खूप छान सुटलेला आहे बरं का, खूप छान सुगंध सुटलाय आपला ह्या फोडणीचा. छान अशी ही फोडणी परतून घ्यायची. गॅस बारीक ठेवायचा आपल्याला आणि बारीक गॅसवरती ही फोडणी परतायची. मेथी दाणे नक्की फोडणीला घाला बरं का मंडळी, मेथी दाण्याने खूप छान भाजी चविष्ट लागते. आता आपण ही भाजी फोडणीला टाकूया. चरचरीत अशी आपली फोडणी बसलेली आहे. छान अशी ढवळून घेऊया भाजी आपण. गॅस आता आपण मोठा केलेला आहे, फास्ट केला आहे गॅस, हे पहा. आता आपण थोडंसं मीठ घालूया, थोडंसं आपण पाणी घालूया. हे भांडं धुवून आपलं जे कुकरला आपण भाजी लावली होती ते भांडं धुतलेलं आहे. आपण भाजी शिजताना आपण मीठ घातलेलं आहे. आता आपण आपल्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण चिंचेचा कोळ घालणार आहे. आपल्याला चिंचेचा कोळ गरजेचा आहे, कारण आपली आळू खाजरी असते आणि चिंचेच्या कोळामुळं आळूला खास सुटत नाही आपल्या भाजीला. काही ठिकाणी ही भाजी ताकामध्ये केली जाते. आपण जो चिंचेचा कोळ घातला त्याच्याऐवजी ताक घातलं जातं. खूप छान भाजी होते ताकामध्ये सुद्धा ही.
आता आपण गूळ घालूया. जेवढी चिंच तेवढाच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. एक आपण मी म्हणलं माझे आठ ते दहा अळूची पानं आहेत, एक लिंबा एवढी मी चिंच भिजत घातली होती आणि तेवढाच आपण आता गूळ पण टाकतोय. ही भाजी गोडसर असते बरं का, जास्त तिखट नसते भाजी, ही आंबट गोड भाजी होते. आता आपण आपण इथं चणा डाळीचं पीठ थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, कारण भाजीला आपल्या थोडासा घट्टसरपणा पाहिजे, त्याच्यासाठी बेसन पीठ आपण पाण्यात टाकून घेतलेलं आहे. आता बेसन पीठ टाकले की आपली भाजी छान एकसारखी होते आणि चवीला पण छान लागते आणि जास्ती पातळ वाटत नाही, घट्टसरपणा येतो भाजीला. हे बघा, जर तुम्हाला सुक्या खोबऱ्याचे काप आवडत नसतील भाजीमध्ये तर आपण ओलं खोबरं किसून घालू शकतो भाजीला. अशा प्रकारे आपण एक दहा ते बारा मिनिटं भाजी उकळून देऊया आपली. हे पहा मंडळी, दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि आपली आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आळूचं फतफत, आळूची पातळ भाजी किंवा aluchi gargati bhaji असं सगळ्या नावांनी आपण ह्या भाजीला संबोधू शकतो. हे बघा, छानपैकी भाजी आपली सरसरीत अशी, जास्ती पातळ नाही जास्ती घट्ट नाही, खूप छान भाजी झालेली आहे. आता आपण सर्व करूया. आता आपण भाजी सर्व करूया. खूप छान स्वादिष्ट अशी चमचमीत छान आपली आळूचं फतफत तयार आहे. आळूची पातळ भाजी तयार आहे. अशा पद्धतीने करून बघा मंडळी, खूप छान होते. पारंपरिक पद्धतीने आज आपण ही भाजी केलेली आहे, तर अशा पद्धतीने करा, त्याचा स्वाद घ्या भाजीचा. आणि मला माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा. हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. करून बघा मंडळी, खूप छान भाजी होते ही. पारंपरिक आपण आळूचं फतफत केलेलं आहे. तर शेअर करा, सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मंडळी.
परत म्हणा. चांगलं नाही आलं.